Maharashtra राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शेवगाव या ठिकाणी शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे आमदार चंद्रशेखर घुले पाटील साहेब यांच्या हस्ते भव्य वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. अरुण पाटील लांडे, संजयजी कोळगे, पंडित काका भोसले, कैलासराव नेमाने, विजयराव देशमुख, नाना पाटील मडके, सुधाकरजी लांडे, बबन काका भुसारी, अंबादासजी कळमकर, बाबेराव पाटील भालसिंग, अनिलराव मडके, जमीरभाई पटेल, गणेशराव खंबारे, मनीषजी बाहेती, संतोषजी जाधव, अशोकराव धस, अशोकराव मेरड, जाकीरभाई कुरेशी, भारतराव मोटकर, अविनाशजी सारडा, अरुणराव खंडागळे, समीरजी शेख, राहुलभाऊ सावंत, शोएब शेख, संदीप मोटकर, संदीप मोटकर, छत्रपती गरड, कृष्णा सातपुते, बन्सी पवार, राजेंद्र शेळके यांच्या मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते.